लाडू घेऊन बसलेला हा बाल गणेश आहे. ह्याच्यामध्येच तुम्ही बघू शकता आपल्या स्टॉलवर आत्ता नाही म्हटलं तरी 200-250 मूर्त्या आहेत गणपतीच्या वेगवेगळ्या. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण मूर्तीच्या स्टॉलमध्ये, गणपती मूर्ती स्टॉलमध्ये. तर आजपासून आपला चालू आहे मूर्ती स्टॉल, तर तुम्हाला दाखवतो संपूर्ण. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण गणपती स्टॉलचा आपला पहिला दिवस आहे. म्हणजे कालपासून रात्री चालू केलं होतं, पण काल आजच म्हणायचं आजपासून पहिला दिवस, पण जरा थोडं मंडपाचं काम राहिले तर ते आज होऊन जाईल. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मंडप आपला गणपती स्टॉलचा. आणि इथं सेंटरला आहे ना एक वासा लावायचा आहे, म्हणजे पडदा आहे ना हवेने जास्त हालत नाही. आणि वरती हे पट्टीचं काम राहिले, बाकी सगळं मंडप बिंडप लाईट वगैरे एकदम ओके. आणि ही आपली गणपती ठेवायला बुकिंग झालेले गणपती ठेवायला जागा आहे इथं खाली पूर्ण. तर इथं अजून हे टाकायचंय, काय नाव त्याचं, काय म्हणतात त्याला, कार्पेट टाकायचंय. तर मित्रांनो, तुम्हाला सर्व आज गणपतीचा लुक दाखवणार आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघत राहा Akash Shinde vlog 0009. तर तुम्ही बघू शकता गणपती. तर व्हिडिओ चालू करू आपण. तर मित्रांनो, गणपतीला आता 17 दिवस राहिलेले आहेत. तर गणपती गणेश मूर्ती विक्री सर्वकडे चाललेलो आहे, चालू झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत. आणि आत्तापासूनच आपण हे करत आहे, गणेश मूर्ती विकायला चालू केली आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या स्टॉलवर आत्ता नाही म्हटलं तरी 200-250 मूर्त्या आहेत गणपतीच्या वेगवेगळ्या. तर त्या तुम्हाला दाखवल. आणि हे बघा रोडवर आता 4 वाजल्यामुळं आता कामवाले वगैरे कामाकडून सुटलेले लोक घरी जाताना गणेश मूर्त्या बघतील आणि संध्याकाळी फॅमिलीला येऊन घेतील, मूर्त्या बुक करतील. तर फुल डेंजर खतरनाक काम चालू आहे सध्या, नाही का. तर हा आपला गणेश मूर्तीचा स्टॉल आहे, बाहेरून असा दिसतो, भरपूर मोठा आहे. इथून मूर्त्या व्यवस्थित दिसत नसतील. हे बघा मित्रांनो, हातात लड्डू घेऊन लाडू घेऊन बसलेला हा बाल गणेश आहे. ह्याच्यामध्येच हा पण आहे.
शेजारी गणपती आणि हा पण आहे. तर तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या ह्याच्यासारखे गणपती आहेत आपल्याकडं स्टाईलमध्ये. तर हा लालबागचा राजा आहे आणि शेजारी हत्तीवर बसलेला गणपती आहे, पलीकडं बदकावर बसलेला गणपती आहे, मागं मोरावर बसलेला गणपती आहे. तर आपल्याकडं एकदम छोटी मूर्ती, एकदम 10-15 इंचापासून मूर्ती चालू येते, पार 2-2.25 फुटापर्यंत मूर्ती आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या स्टाईलच्या. हे बघा, तुम्ही बघू शकता, ही वाली मूर्ती बघा. ही पण मूर्ती बघा, हत्तीवर बसलेली, कसली भारी मूर्ती आहे, 2 फुटाची. आज पहिल्या दिवशी गणपती झालेले आहे 6 बुक. तर पहिल्या दिवशी ठीक आहे, 6 पण गणपती, मोठा पण आहे गणपती त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता तिकडे ठेवलेले गणपती या साईडला, इकडं आणि ह्याच्या फळ्यांखाली पण ठेवलेले आहेत, बुक झालेले. तर मित्रांनो, गणपती बुक करायला लवकर या आपल्या स्टॉलला आणि मूर्त्या तुम्ही बघू शकता. आता भरपूर गणपती बुक झालेले आहेत आपल्या इकडचे, भारी भारी मूर्त्या. हे बघा, एवढ्या मूर्त्या आहेत अजून आता आपल्याकडे. अजून मूर्त्या आम्ही आणणार आहे थोड्या दिवसांनी. हे जरा थोडं कमी झाले ना गणपती, तर अजून मूर्त्या आम्ही आणणार आहे. तर आपल्या स्टॉलला व्हिजिट करा आणि बघत राहा आपले ब्लॉग. तर मित्रांनो, आता आजचा ब्लॉग तर आपण संपवणार आहे. तर उद्याच्या ब्लॉग बघायसाठी नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. उद्याच्या ब्लॉगमध्ये आम्ही भरपूर काही आपणास दाखवणार आहे, गणपतीबद्दल माहिती देणार आहे आणि वेगवेगळ्या मूर्त्यांचं आपल्याला दर्शन घडवणार आहे. तर आपले ब्लॉग नक्की बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, हे बघा, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर राम राम, गणपती बाप्पा मोरया. या नक्की स्टॉलला भेट द्यायला.